नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या कृषी माहिती आधारित यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती तसेच विविध प्रसार माध्यमांमधून satbara utara आता बंद केल्या जाणार आहे अशा प्रकारच्या बातम्या पसरत आहे. यामुळे अनेक जणांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण या ठिकाणी होत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण खरंच satbara utara band करण्यात येणार आहे का, तसेच satbara utara band केल्या जाणार असेल तर त्या संदर्भामध्ये दुसरी पर्यायी व्यवस्था कोणती असणार आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. मित्रांनो, शेतजमिनीशी संबंधित सर्वात महत्त्वपूर्ण कागदपत्र कोणतं असेल तर तो आहे satbara utara. सातबारा उतार्यामधील नमुना क्रमांक 7 यामध्ये जमिनीच्या मालकी हक्काचे विवरण, शेतजमिनीचा आकार याचा उल्लेख असतो. तसेच नमुना क्रमांक 12 यात पीक लागवडीचे विवरण दिलेले असते. नमुना क्रमांक 7 व नमुना क्रमांक 12 हे दोन नमुने मिळून satbara utara हा बनतो. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की satbara utara खरंच बंद करणार आहे का, तर याचं उत्तर आहे हो, satbara utara band केल्या जाणार आहे. मात्र संपूर्ण ठिकाणचे सातबारा उतारे बंद केले जाणार नसून काही ठराविक ठिकाणचेच सातबारा उतारे बंद केले जाणार आहे. आता परत असा प्रश्न निर्माण होतो की ठराविक ठिकाणचे म्हणजे नक्की कुठले आणि त्या ठिकाणचेच सातबारा उतारे का बंद केले जाणार आहेत? मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की राज्यात बऱ्याच शहराच्या ठिकाणी लागवडी योग्य असलेली शेतजमीन वाढत्या शहरीकरणामुळे शिल्लक राहिलेली नाही. यामुळे अशा ठिकाणचा satbara utara band करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. राज्यात ज्या शहरामध्ये सिटी सर्व्हे झालेले आहे आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी अजूनही सातबारे उतारे सुरू आहेत, अशा ठिकाणचे सातबारा उतारे हे बंद केले जाणार आहे. राज्यात काही ठिकाणी सातबाऱ्याचे रूपांतर या आधीच प्रॉपर्टी कार्डमध्ये करण्यात आलेले आहे. सोबतच सातबारा उतारे सुद्धा सुरू आहेत. अशा ठिकाणी कर चुकविण्याच्या हेतूने व इतर लाभ घेण्याकरिता तेथे उपलब्ध असलेल्या सातबारा उतार्याचा वापर केला जात आहे. यामुळे शासनाचा कर डुबत असून शासनाची फसवणूक त्या ठिकाणी केल्या जात आहे. मित्रांनो, हे टाळण्याकरिता राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाने अशा ठिकाणचा satbara utara band करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मग आता अशा ठिकाणचे सातबारा उतारे बंद होणार तर मग जमिनीची मालकी हक्क कसा सिद्ध होणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मित्रांनो, याकरिता अशा ठिकाणी आता सातबारा उतार्याचे रूपांतर प्रॉपर्टी कार्डमध्ये करण्यात येणार आहे. प्रॉपर्टी कार्ड म्हणजे काय, तर साधारण भाषेत सांगायचे झाले तर जसे आधार कार्ड व्यक्तीची ओळख दर्शविते तसेच प्रॉपर्टी कार्ड संबंधित जमिनीची ओळख व मालकी दर्शविते. याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती स्वामित्व योजनेसंदर्भात माहिती आधारित व्हिडिओ बनविलेला असून त्यामध्ये तुम्हाला प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात आणखी माहिती पाहायला मिळेल. मित्रांनो, आता राज्यातील कोणकोणत्या ठिकाणचा satbara utara हा बंद केला जाणार असून प्रॉपर्टी कार्ड सुरू केल्या जात आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. राज्यातील नाशिक, मिरज, सांगली तसेच पुणे जिल्ह्यातील हवेली तालुका या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर सातबारा बंद करण्याची अंमलबजावणी ही केली जाणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभरात या निर्णयाची अंमलबजावणी करायची की नाही याबाबत निर्णय हा घेतला जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करा व आपण चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.